काही जणांचं म्हणणं असतं की माझं नशीबच खराब आहे आणि खूप चांगल्या घटना, म्हणजे आपण जसं प्रमाणे विचार करतो की अशा घटना माझ्या जीवनात व्हायला पाहिजे किंवा खूप चांगल्या प्रकारे आयुष्य मी घालवायला पाहिजे, पण तसं ते होत नाही. तर असं का होतं? आपण म्हणतो की खूप सारं पुण्य करावं म्हणजे आपल्या प्रारब्धानुसार, आपल्या पुण्यकर्मानुसार आपल्याला फळ मिळतं. पण जर कधी तुमच्या नावावर भरपूर पुण्य जमा पण आहे, तुम्ही कंटिन्यू पुण्य करायचे काम पण करता आहे, पोथा पुराण वाचतात, जप तप करतात, परंतु तुम्ही समोरच्या बद्दल, बाकीच्या लोकांबद्दल जर कधी वाईट शब्द बोलत असाल, म्हणजे चांगल्या प्रकारे बोलत नसाल त्यांच्याशी, त्यांचे वाईट गुण बाकीच्यांना सांगत असाल, कोणाचा वाईटपणा घेत असाल, तर तुमच्या जीवनामधलं जे पुण्य आहे ते तुम्ही दुसऱ्याला दान करत आहात. म्हणून नेहमी प्रत्येकाबद्दल चांगलं बोला, चांगले राहा आणि जीवनाचा आनंद घ्या. माहिती आवडलं तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला कमेंट देखील करा की व्हिडिओ कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.